राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे माजी सरचिटणीस देवानंद पवार यांनी पक्षाच्या सर्व पदाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेसने बहुजन आणि मागास समाजाकडे दुर्लक्ष केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे.
यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. पक्षाने माजी सरचिटणीस देवानंद पवार यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या प्रतिनिधी पदाचा राजीनामा दिलाय. काँग्रेस पक्ष राज्यातील बहुजन आणि मागास समाजाला डावलत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. पवार यांनी आपला राजीनामा पक्षात काँग्रेसच्या उमेदवारी वाटपावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केले. राज्यात दीड कोटी बंजारा समाज असूनही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने एकाही बंजारा उमेदवाराला संधी दिली नाही, असे त्यांनी म्हटले. लोकसभा निवडणुकीत सतरा पैकी नऊ जागा मराठी कुणबी समाजाला तर विधानसभा निवडणुकीत एकशे दोन पैकी एक्कावन्न जागांवर याच समाजाला उमेदवारी देण्यात आली, असा आरोप त्यांनी केलाय. पवार यांनी काँग्रेसमधील अंतर्गत हुकुमशाही आणि गटबाजीवरही टीका केली आहे. पक्षात सामाजिक न्यायाच्या फक्त गोष्टी होतात, पण प्रत्यक्षात बहुजनांच्या नेतृत्वांना पद्धतशीरपणे दडपले जाते, असेही त्यांनी म्हटले. हे सर्व पाहता काँग्रेस हा आता मागासवर्गीय व बहुजनांचा पक्ष राहिला नाही, असे सांगत त्यांनी जड अंतःकरणाने राजीनामा देत असल्याची घोषणा केली.
राजीनामा मी का देत आहे याचाही उल्लेख आपल्या पुढे होणं खूप गरजेचं आहे. मी ज्या पक्षात अतिशय महत्त्वाच्या पदावर काम केलं, राज्याच्या संघटन आणि प्रशासन पदाची, सरचिटणीस पदाची माझ्याकडे जबाबदारी होती. म्हणजे अध्यक्षाच्या नंतरचं पद प्रशासन आणि संघटन असते आणि ते पद मी सांभाळलं. पण मी त्या ठिकाणी काम करत असताना जे अनुभव पक्षामध्ये आले, सामाजिक न्यायाच्या गोष्टी करतात, त्यांनी सामाजिक न्याय यात्राही काढली. पण सामाजिक न्याय यात्रा काढून किंवा गोष्टी काढून सामाजिक न्याय मिळत नसतो, तर तो द्यावा लागतो. आणि काँग्रेसमध्ये कुठेही सामाजिक न्याय होत आहे असं आम्हाला दिसून येत नाही. लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या किंवा अलीकडेच जी प्रदेशची जी कार्यकारिणी जाहीर झाली, या साऱ्या याद्यांवर जर आपण लक्ष घातलं तर एक लक्षात येईल की यामध्ये विशिष्ट जातीच्याच लोकांना काँग्रेसमध्ये पूर्णतः झुकतं माप आहे. झुकतं माप आहे म्हणण्यापेक्षा पूर्ण काँग्रेसच विशिष्ट लोकांच्या हातात आहे.
तर काँग्रेसमधील हा अंतर्गत वाद आणि एक मोठ्या नेत्याचा राजीनामा येणाऱ्या काळात पक्षासाठी अडचणी निर्माण करू शकतो हे नक्कीच. पुढील घडामोडीवर आमचे लक्ष असेल, तोपर्यंत पाहत रहा citynews.